आलेले बालेकिल्ल्यात तुम्ही पवारांना खरं तर कडवी झुंज दिली. अनेक वर्षांपासून पवारांसोबत संघर्ष करत आलात आणि आज तुमच्या मुलीचा विजय झाला.
मला बारामतीकरां, माझ्या बहुजन समाज आहे, त्या बहुजन समाजाने जे माझ्या लेकीला जे आज विजय केलेला आहे, त्याच्याबद्दल मी प्रथम तर सगळ्या बारामतीकरांचं आणि प्रभाग क्रमांक 14 मधील सर्व मतदारांचा हात जोडून आभार व्यक्त करतो. हा संघर्ष, जो संघर्ष आहे, हा महात्मा ज्योतिबा फुलेंपासून सुरू झालेला आहे. तेव्हा शाहू महाराज, बाबासाहेब, कांशीराम साहेब यांची आणि माझ्या लेकीला जे आहे ही बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आकाश आनंद साहेब यांनी दिल्लीवरून बारामतीला पाठवली होती. आकाश आनंदची टीम बनायला देशात सुरुवात झालेली आहे आणि हा विजय बहुजन समाजाचा आहे. SC, ST, OBC सर्व मराठा बांधवांचा देखील महाभारती माझ्या प्रभागामध्ये होती. मला त्यांनी जो सहकार्य केलं, त्या सर्वांचा सर्वांचा आभार.
खरं तर होते, अनेक मुद्दे तुम्ही घेतले होते, याचा फायदा झाला असं वाटतंय तुम्हाला?
पुढचं उद्दिष्ट काय असणार आहे?
कारण आणि बहुजन समाजाने, ओबीसी समाजाने एक विश्वास दाखवला असं वाटतंय?
सर्वांनी सर्वांनी विश्वास दाखवलेला आहे. माझ्या प्रभागामध्ये SC, OBC मतदान होतं, त्या सर्वांनी मला साथ सहयोग दिलेला आहे. सगळ्यांना.
पुढचं उद्दिष्ट काय असणार?
काय आता?
पुढचं झोपडपट्टी मुक्त बारामती जी अजितदादा करणार आहे, ती माझ्या लेकीच्या प्रभागातनं करावं लागेल, नाही तर शांत झोपू देणार नाही.
ओके.
एक हिंदी में, हिंदी में.